बोरामणी येथे डायल एकशे बारा वरून पोलिसांना खोटी माहिती देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल डायल एकशे बारा या नंबरवर पोलिसांना खोटी माहिती दिल्याबद्दल सोलापूर तालुका पोलिसांनी एका विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे पोलिसांना दिशाभूल करणारी माहिती दिल्यास संबंधिताचा शोध घेऊन कठोर कारवाईचे संकेत पोलिसांनी दिले आहेत तालुका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सोलापूर तालुका पोलिस ठाण्याचे पोलीस हवालदार गणेश लोखंडे यांना डायल एक एक दोन अर्थात एकशे बाराची सेवा बजावताना अज्ञात व्यक्तीकडून दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील हॉलीबॉल मैदानाच्या ठिकाणी एका अठरा वर्षाच्या मुलीला तिच्या नवऱ्याने कुराडीने ठार मारल्याची माहिती दिली होती त्या माहितीनुसार संपर्क साधला परंतु सदर मोबाईल धारकाने तो स्वीकारला नाही दिलेल्या माहितीची खात्री करण्यासाठी बोरामणी येथे पोलीस पाटील व पोलीस अंमलदारांची माहिती घेतली असता तिथे तसा कोणताही गुन्हा घडला नसल्याचे सांगण्यात आले या प्रकरणी खोटी माहिती पुरवल्याबद्दल मोबाईल धारकाविरुद्ध गणेश मारुती लोखंडे यांच्या फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे टायल एकशे बारा ही सुविधा नागरिकांच्या मदतीसाठी आहे त्यावर नागरिकांनी चुकीची अथवा खोटी माहिती पोलिसांना पुरवल्याचे निष्पन्न झाल्यास संबंधित नागरिकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांनी दिला आहे दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा